राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला हे राडा.
काय आमचे वार्ता डॅशिंग. चंद मिनटों की बात चंद क्षणों में आप लेके जाते हैं. कहाँ पे वो चल गया हो?
उमाकांत भारती कुठे असेल त्यांनी मंचावर यायचं आहे.
देखा तो आपका पहला निश्चितच जावं.
Welcome to YouTube channel guys. आमच्या इकडे आले गौतमी पाटील. जाऊ आपण जवळ. एवढ्या लवकर काय भेटणार नाही, आपण पण जवळ जाऊ.
होल होल.
आलात का काय घरून? मजा आली का? सगळ्यांनी एन्जॉय केला ना? आपण इथं बोईसर महोत्सवासाठी आलोय 2024. खरंच खूप छान वाटतंय. वन्स मोर होणार नाही? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गौतमी पाटील मी आहे इकडे.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ना, ऐका ऐका. पोलीस तुम्हाला पण हाणतील, मला पण हाणतील, चालेल का? प्रशांत भाऊ संखे यांनी मला इथं बोलवल्याबद्दल त्यांचा मनापासून आभार. आणि तुम्ही सर्व इथं तुमचा अनमोल वेळ काढून आले म्हणून तुमचंही मनापासून आभार. Thank you. आणि सॉरी सॉरी, नाही झाला म्हणून.
सॉरी.
आहे ना, पब्लिक तर जाम आली.
निश्चितच बेटेगावचे आले, सगळ्या गावातले, बोईसरच्या प्रत्येक भागातले प्रतिष्ठित व्यक्तीने कार्यक्रमात, तेव्हा तुमचा मनापासून करू. पण निश्चितच प्रशांत भाऊ, तुम्ही जे काम केलंय अफलातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्याने असंख्य स्टेज तोड कार्यक्रम केला, अल्पावधीचं सर्वांचे लोकप्रिय झाले, प्रत्येकाच्या गळ्यातली ताईत बनली अशी गौतमी पाटील हिचं बाकीचे सन्मानपूर्वक बोईसर महोत्सवाचे मोठे अध्यक्ष आणि खऱ्या अर्थाने ज्याने टीम, मग तुमचे राहुल सिंग असो, तुमच्या पाठीमागे मोठं असो, नंतर विचार करायला पाहिजे मानस प्रशांत भाऊंचे मानस पुत्र यांनी देखील खूप चांगलं काम केलं आहे.
कुठे गेले? कमाल आहे. झालं, मी जाम लेट आलो.
त्यानंतर आमच्या बघायला राहुल पिंपळे, शिवेंद्र राठोड साहेब, चंदन सिंग, आमचे राहुल सिंगचे पूर्ण हे तुमचे आम्हाला बाउन्सर बघायला मिळाले. हा प्रत्येकाचा मनापासून बिलकुल सबके काफी कपड़े का बोल गरबा यही प्यार रखी आले आणि हे असं आपण बघतोय.
जाम लेट आलो यार मी, जाम लेट आलो परत.
बघत आहे, हे तुमच्या असं भावंड मनापासून प्रेम करताय आणि इथं तुम्हाला बघायला ही आमची पूर्ण प्रशांत भाऊची फॅमिली आहे. ही सर्व आमच्या प्रशांत भाऊची फॅमिली आहे, ज्यांनी तुम्हाला इथे बोललं, इथपर्यंत आणवलं आणि खऱ्या अर्थाने सबके पाटील गौतमी पाटील हे आपण इथं बघितलं. ही सर्व आमची प्रशांत भाऊची टीम आहे. त्यांच्या कन्या, त्यांच्या वहिनी, त्यांच्या अर्धांगिनी या सर्व तुम्हाला बघायला मिळतात.
जाम लेट
आणि फोटो सेशन घेतलेलं फॉर्म्युला फोटो सेशन, जेव्हा जेव्हा तुम्ही जाल तिथे तुम्हाला बोईसरकरची आठवण येईल आणि जेव्हा जेव्हा आरशामध्ये बघाल तेव्हा गौतमी पाटील आणि गौतमी पाटीलच फक्त दिसेल. सर्व फॅमिली आहे ती. आमच्या वहिनी पेशाने टीचर आहेत, निश्चितच चांगले गुरुवर्य घडतात, चांगलं काम करतात आणि खऱ्या अर्थाने आज माझ्या ताईला इथे बोईसरमध्ये आज तुम्हाला आम्हाला निश्चितच सन्मान करताना आनंद होतोय.
मी इकडे ऍक्च्युली जाम लेट स्टेज अशा प्रकारे.
बघा काय आहे थोडी आठवणी, अनेक अनेक आठवणी आपलं उजाळा दिलं जात आहे. खऱ्या अर्थाने एका
या ठिकाणी सिने अभिनेत्री, महाराष्ट्राची आन बान शान, दिल की धडकन, सबसे कातील गौतमी पाटील यांचा छोटासा एक सत्कार होत आहे. मी विनंती करतो, गौतमी पाटील यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. एक नऊवारी साडी आणि खास सन्मान. छोटा असो या मोठा असतो, सन्मान असतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सबसे कातील गौतमी पाटील यांच्या एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. जोरदार खणखणीत टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचं.
इकडेच आहे.
Patil is gone.
ओए जोशना, कोई कार्यक्रम बंद हो गया है लाले. धन्यवाद सर्वांचं, खूप खूप धन्यवाद. कार्यक्रम असा थांबला.
चला, हा कार्यक्रमात इथेच संपतोय. निश्चितच तुम्ही मायबाप प्रेक्षकांनी हा प्रतिसाद दिला त्याबद्दल निश्चितच बोईसर महोत्सवातर्फे सर्वांचा आभार मानतो. बरोबर मेरा दोस्त, ये कार्यक्रम यहाँ पे अभी अंत होता है आणि प्रत्येकाने गाडी आवर्जून जा, जाताना गाड्या आपल्या हळू चालवा. आपल्या घरी कोणतरी पाठीमागे आपले आई वडील, आपले अर्धांगिनी, आपले मुलं असतील, याचा प्रत्येकाने
मी इकडे ॲक्च्युली जाम स्टेज अशा.
बघा काय आहे थोडी आठवणी, अनेक अनेक आठवणी आपल्या उजाळा दिलं जात आहे. खऱ्या अर्थाने एका
या ठिकाणी सिने अभिनेत्री, महाराष्ट्राची आन बान शान, दिल की धडकन सबसे कातील गौतमी पाटील यांचा छोटासा एक सत्कार होत आहे. मी विनंती करतो, गौतमी पाटील यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. एक नऊवारी साडी आणि खास सन्मान. छोटा असो या मोठा असतो, सन्मान असतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सबसे कातील गौतमी पाटील यांच्या एकदा जोरदार टाळ्या पाहिजे, जोरदार.
गाडा, त्यानं घाटात केला राडा. लाखात नंबर एकचा आपला गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात केला राडा. लाखात नंबर एकचा आपला गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात गेला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात गेला हे राडा.